हे हॅलो नमस्ते. बघा, आज आम्ही निघालो आहे कर्नाटकमध्ये. कारण असं की कर्नाटकमध्ये लग्न आहे, तर आम्ही तिकडे निघालो आहोत.
लगता है नाना जी को कोई गलतफहमी हुई है।
तर आता बघाच तुम्ही कर्नाटकमधील लग्न कसे असतात.
मैं तो सीधे मुसीबत के मुंह में चला जाता।
पूर्ण ट्रॅफिक, हायवेचं काम असल्यामुळं पूर्ण ट्रॅफिक असल्यामुळं आम्ही खूप हळूहळू जात आहोत.
वापस आ रहा हूँ क्योंकि मम्मी तो टेरेस पर ही है।
अच्छा, लेखा ऊपर है। हम्म, ये कब हुआ?
आत्ता आम्ही कर्नाटकमध्ये एंट्री केली आहे.
पर कुछ काम करने के लिए गई होंगी।
बोरगाव. कर्नाटकमध्ये कमानी किती अतिशय सुंदर सुरेख बनवली आहेत.
ध्यान रखना, मम्मी के नीचे आने का
हे बेडख्याळमधील कमान आहे. बघा, लग्नामध्ये ते पालखी आली आहे देवाची. त्यानंतर आपण कसं म्हणतो बेंडबाजा वगैरे असतो त्या पद्धतीनं आहे. रुखवत ठेवला आहे.
वैसे तुम कहाँ जा रहे
नवरा मुलगा तयार आहे, नवरी मुलगी तयार आहे.
मैं, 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 मैं तो आपको ही ढूंढ रहा था। अच्छा हुआ मैं छाता लेकर गई थी।
किती गडबड चालू आहे.
बाहर इतनी तूफानी बारिश हो गई है।
रात्रीचे अक्षता आठ वाजता पडले, त्याच्यामुळे.
चलो चलो जल्दी अंदर।